भाजी विकायला केलती पण काय एवढी विकली नाही, त्यामुळे आम्ही शेळ्यांना काढून चालवली आता गोट्यावर.
आपल्याला जायचं घरी का आता? ते नाना याच्यात आपली मोठी नीट करायची.
हे बघा आमचं रामफळाचं झाड आहे, किती रामफळ आले ह्याला बघा, किती रामफळ आले आता. कसलं झुमकं लागल्यात. आणि रामफळ जास्त करून रामनवमीला जास्त पिकतात बरं का, आणि रामनवमीच्या वेळेसच जास्त खात्यात, पण रामनवमी दिवशी जास्त करून खात्यात, म्हणतात चांगलं असतं त्या दिवशी खाल्लेलं. कसलं फळ लागलंय बघा, बिना खताचं नुसत्या पाण्यावर आलेलं आहे. बघा आम्ही आमच्या पोटाची पेटपूजा करून आता आम्ही गुरांच्या पेटपूजाला चाललोय. बघा हे आमचं
चला चला.
कधी नाही उचललं तेव्हा त्यांची अशी ही गंमत होती बर का, फजिती म्हणायचं. उचला आहे ना नीट.
तुमचा कोट लय पांढरा दिसतोय तुमचा. तुमच्या कोटला तर काय थोडा मळ पण लागला नाही.
काम केलंय आम्ही, पण पांढरा आम्ही नाही मळून दिला. बघा हे बघा आम्ही आणलेली भाजी शेळ्याने ऊस तर खाऊन पण घेतली बर का. महिला लय करडांचा नाद आहे या, तिला रानात आला आणि करड धरून ना गेल्याशिवाय करमतच नाही, तिला अगोदर करड धरायला लागत्यात.
ए टांगडा मोडून महागारी उठफाड फिरू नको.
कप तसं करू नको, खाऊ दे त्यांना, ए खाऊ दे माई, खाऊ दे. तुराटीच आणले ना,
खरं खरं.
बस माई मारे ती. ए पप्पी नाही घ्या. चला चला आता घरी जायचंय आपल्याला, चला चला.